मुंबई बाजार समितीतील शौचालय घोटाळ्याचा सुरेश मारु यांनी केला खळबळजनक खुलासा. शशिकांत शिंदे हा फसवा माणूस. माझी कोट्यावधीची फसवणूक, माझ्या जीवास बरं वाईट झाल्यास शशिकांत शिंदे जबाबदार. शशिकांत शिंदे यांच्या सांगण्यावरून महेश शिंदे यांच्यावर केली तक्रार दाखल. मुंबई बाजार समितीतील शौचालय घोटाळ्यात आरोप असलेले सुरेश मारु यांनी केला खळबळजनक खुलासा. आमदार शशिकांत शिंदे व नवी मुंबई बाजार समितीचे अधिकारी सूर्यकांत भगवान पाटील यांनी नगरसेवक मनोज जामसुतकर, प्रसाद काळे यांनी कोट्यावधीची फसवणूक केल्याचा आरोप केला असून प्रसाधनगृह चालवण्यासाठी व भाडं कमी करण्यासाठी पैसे घेऊन फसवणूक केली. सुरेश मारु यांना निविदा मार्फत दहा प्रसाधनगृह चालवण्यासाठी मिळाल्या होत्या. याचं भाडं कमी करून देण्यासाठी वेळोवेळी पैसे घेऊन देखील पुन्हा शशिकांत शिंदे यांनी पन्नास लाख रुपये मागितले. जर दिले नाही तर तुला शासनाचे पत्र मिळणार नाही, तुझा आणि माझा संबंध नाही म्हटल्यानंतरनं मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली. यानंतर या लोकांनी माझी वाटपपत्र रद्द करून मला रस्त्यावर आणले व मला त्रास दिला. यानंतर मी मंत्रालयाच्या बाहेर औषध पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये वाचलो. यावेळी मी शशिकांत शिंदे आणि अन्य लोकांच्यामुळं मी आत्महत्येचा प्रयत्न केला, पण त्यांनी दबाव टाकत याचिका विड्रॉल करण्यास सांगितले आणि तक्रार मागे घेण्यासाठी दबाव टाकला. आणि शशिकांत शिंदे यांच्या सांगण्यावरून मी आमदार महेश शिंदे यांच्यावर तक्रार पण केली आणि आत्महत्या प्रकरणी पण त्यांचं नाव घेतलं. एवढेच नव्हे तर नागपूर अधिवेशनात देखील महेश शिंदे यांच्या विरोधात बाईट दिल्या. मी जेलमध्ये गेलो, त्यांनी सांगितले ते केलं आणि मला फसवलं आणि रस्त्यावर आणलं. मी कोरेगावच्या जनतेची विनंती करतो, मी जी चूक केली, ज्यांना देव मानत होतो तो राक्षस निघाले. मात्र मी देव माणसावर यांचं ऐकून महेश शिंदेंवर एलिगेशन करत राहिलो असल्याचा खळबळजनक खुलासा सुरेश मारु यांनी केला. जर माझ्या जीवाचं बरं वाईट झाले तर शशिकांत शिंदेसह अधिकारी जबाबदार असतील असं सांगितलं.
सुप्रिया सुप्रियाताई आणि एक कोरेगावची जनता, पायखाळा मी राहणारा माझगावचे तारवाडीतले माझी जनता, तुम्ही न्याय करा. जे ज्या लोकांबरोबर मी वीस वर्ष माझं आयुष्य घालवलं ते माझे नाही राहिले, ते तुमचे कसे राहणार? तुमचे कसे राहणार मला सांगा ना. आज मी रस्त्यावर आलोय, मला मरायचं का जगायचं? आज माझ्या जिम्मेदारी आहे, माझा पोरगा, माझी पत्नी आहे, त्याचा कोणीच नाही. माझ्या लोकांवर माझी जिम्मेदारी आहे. मी यांच्यासारखा बेजिम्मेदारी नाही. मला लोकांना पैसे द्यायचे म्हणून मी जगत होतो, पण हे लोकांनी मला न जगायसाठी मला आज रस्त्यावर सोडलं. त्या लोकांना हे वाटायचं की सुरेश मारू मरून जाईल, मरून जाईल म्हणजे काय, त्यांचे पुरावे नष्ट होईल, की आमची ताकद आहे शासनामध्ये, राजकीयमध्ये, तो आमचं काय करू शकत नाही, आमचं काय उघडू शकत नाही, असे असे मला मेसेज देतात हे लोक. आणि पहिले माझ्या घरी पन्नास वेळा यायचे, पन्नास फोन करायचा प्रसाद काळे, सूर्यकांत भगवान पाटील, आमदार शशिकांत जयवंतराव शिंदे, सगळे मला फोन करायचे, भेटायला यायचे, सगळ्यांचे पुरावे माझ्याकडं. सगळं मी पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपरवर लिहिलंय, पुराव्या संगत रेकॉर्डिंग आहे सगळ्यांची, की या लोकांनी माझ्यावर जे जे अन्याय अत्याचार केलेले आहे, माझ्याकडे कसं खोट्याप्रमाणे लिहिलेलं आहे, त्यांचे पी ए सुरेश, त्यांचा पाचा शिवनाथ वाघ, सगळे मिळून हे लोकांनी माझ्यावर जे अन्याय आणि आणि नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे फळ व ए पी एम सीचे फळचे आणि मा भाजीतले अधिकारी आणि सचिव लोक, पणन संचालक, जॉईंट सेक्रेटरी, हे सगळ्यांनी मिळून माझ्यावर जे अन्याय अत्याचार केले आहे, माझ्या काही रुपये घेऊन काही एक रुपयाचं काम नाही केलं आहे. ते पाचशे रुपयाच्या एफ डी मध्ये सगळं मी माझे माझ्यावर अन्याय अत्याचार झाले तर मी लिहिले. आणि मी कुठल्या राजकीय आणि त्यांच्या विरोधाच्या या दबाव खालून हे मी बनवत नाही माझा व्हिडिओ. कोणी माझ्यावर एक रुपया नाही लावलाय, कोणी माझ्याकडून एक रुपया लावून हे बनवला पण नाही आलंय. पण मी कोरेगावची जनतेला मी सांगतोय की मी जी चूक केली, ज्यांना मी देव मानत होतो ते राक्षस निघाले, आणि मी ज्यांना समजू शकलो नाही ते देवसारखे देवाने मला पाठवलेले आहे, आमदार महेश शिंदे, ते मी समजू शकलो नाही का ते ते देव होते माझ्यासाठी, ते मला न्याय द्यायला आलेले. पण ह्या ह्या लोकांच्या, ह्या राक्षस लोकांच्या सांगण्यावर मी ह्यांच्यावर सगळं एलिगेशन करत राहिलो, करत राहिलो, करत राहिलो. ते त्याची चूक मी पाच महिने सात दिवस मी तळोजा जेलमध्ये मी सहन करून आलो आहे, ते मी मान्य करतोय. बाकी मी कुठला भ्रष्टाचार एक रुपयाचा का कुठला असा गुन्हा नाही दाखल केलाय केलाय माझ्यावर असं की मी गुन्हा करू. मी यांच्या गुन्हा माझ्या आज अठ्ठेचाळीस वर्षाचा मी कुठला गुन्हा मी केला नाही. या लोकांचा गुन्हा मी माझ्या अंगावर घेऊन आलोय. आज मला कुठं कोण उभं ठेवत नाही, म्हणून मी सगळ्या जनतेला आणि माझ्या लोकप्रतिनिधीला मी आज जोडून सांगतो की मी आज माझ्या जीवाला त्याग देतो. आणि आमदार जयवंतराव शशिकांत आमदार शशिकांत जयवंतराव शिंदे, सूर्यकांत भगवान पाटील, प्रसाद काळे, मनोज जामसुतकर आणि नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती वाशीतले फळ व भाजीतले अधिकारी, शासनाचे अधिकारी, हे सगळे जबाबदार राहणार. ते सगळे मी उच्च न्यायालयामध्ये जे याचिकामध्ये सगळे अधिकाऱ्याचे नाव टाकले ते सगळे उच्च ते सगळे अधिकारी राहणार. आणि मी तक्रार देशाचे वडाप्रधान, देशाचे गृहमंत्री आणि उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय, मुंबई सेशन न्यायालय आणि मुंबई नवी मुंबई बेलापूर सेशन न्यायालय या लोकां मला या लोकांवर विश्वास आहे की माझ्या मी जेव्हा ज्या दिवशी माझ्या जीवाला त्याग होईल, माझ्या आत्म्याला न्याय देईल, तेव्हा मला तेव्हा न्याय भेटणार आणि माझ्या परिवाराला न्याय भेटणार. म्हणून मी हे सगळं ह्या लोकांना आणि आपण ह्या लोकांना अशी सजा द्या, अशी शिक्षा करा की माझ्या आणि माझ्या परिवाराला न्याय भेटणार. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. आणि.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.